नोंदी प्रमाणपत्र देणं पण त्यांच्या हातात आहे, व्हॅलेट देणं पण त्यांच्या हातात आहे. पण जर त्यांचे काढून घेतले हरकत नाही, संबंधित मंत्रालय प्रमाणपत्र पण देते, पण देते. पण शिंदे समितीचं सगळ्यात महत्वाचं काम आहे नोंदी शोधणं, त्याचा अहवाल तयार करणं. त्यांनी तो अहवाल तयार केला, त्याचे तीन खंड तयार केले. गपानारे पागल आहो तुम्ही, आयुष्यात फोटो बघितलेला आहे का नाही? त्यांनी त्याचे तीन खंड बनवले, सरकारला दिले. हे काम शिंदे समितीचं. एकदा जर सरकारनं अहवाल स्वीकारला, देव जरी आला तरी ते अधिकृत होते, ते कोणी रोखू शकत नाहीये. आता पुढची प्रक्रिया काय? कशासाठी वेळ पाहिजे? कशाची छाननी? नोंदणीची. आणि 13 महिने काय केलं मग? भजे तळीले काय? असं नसतं, हे वेळ काढू पण आहे. आता नसतं. हे गरीब काय तुम्ही पागल समजायला काय? आण मुंबईला न्या जमा घरी, आण मुंबईला न्या जमा घरी, बापाचे पेंड आहे काय? हे समान नाही आता, एकदम सोपं. 13 महिने काय केलं? भंगार चाळे नाही करायचे, खरं आहे ते बोलायचं. बोल आमच्यापाशी येऊन आम्ही सांगतो तुला. GR काढून मला अंमलबजावणी पाहिजे, ते पण प्रक्रिया कायद्याच्या सगळ्या. हो, तुम्हाला त्या सगळ्या प्रक्रिया पार करावं लागणार आहेत. मागासवर्ग आयोगाकड, शिंदे समितीकड सरकारला आवाज स्वीकारावा लागेल. वेळ पडली कॅबिनेटच्या हातात जर हे विषय नसेल, यांना विशेष अधिवेशन बोलावं लागणार आहे तेवढ्यासाठी, कारण प्रक्रिया लहान नाहीये ती आणि हे घडून आणावं लागणार आहे. सरकारची आरक्षण देण्याची मानसिकता नाहीच आहे. तुमचा आणि माझा प्रश्न एकच आहे, म्हणून तर आम्ही मुंबईत बसलोत ना. आता तुम्ही नुसते मजा बघा, पोरं कसे नीट करते त्यांना. आणखीन तर शनिवारी रवी पुढच्या आमचे पुरेच येणार आहेत. हे तरी पोट्टे पोट्टे येत, हे ऐकत येत. एकदा जर आमचे धोत्र आले ना, ते धोत्र कोणालाच मोजित नाही ते कोणाला बी त्यांच्या धोत्रात घ्यायला बसलेत, मंत्र्याला सुद्धा धोत्रात घेते. आपण कधी खोटं बोलत नाही आणि मी जे बोलतो ते राज्यात करतो. पुढच्या शनिवार रविवारी बघा तुम्ही, तिकडचा आमचा सगळा मेन माल यायचा राहिला. आणखी मेन माल कशी हागण लावतो याला तुम्ही नुसती मजा बघा. थांबा, नाही नाही, सरसकटची मागणी बदलली नाही, तुम्ही कन्फ्युजन करू नका. सरसकटच होतंय. मराठा आणि कुणबी एक आहे. 58 लाख नोंदीच्या आधारावर तुम्ही GR काढा, 2004चा आधार आहे त्याला, आणि नसल बी तरी पोटजात उपजात म्हणून तत्सम जात म्हणून तुम्हाला ती आरक्षणात मराठी घेता येते. तर फक्त तेवढंच करा, ते सरसकटच होतंय. तुम्हाला काय करायचं, आम्ही आमचं बघू ना. हा बघ, त्यांचं कामच असतं देऊ नका, तेवढीच गरज आहे. एकदा जर महायुतीपासून जर मराठा बाजू सरकारला ना, त्यांचा ग्रामपंचायत सदस्य सुद्धा येणार नाही. मी खोटं नाही बोलत तुम्हाला, आडमोठा बोलत नाही, तुम्हाला खोटं बोलत नाही किंवा त्यांना घाबरीत नाही किंवा सरकारला धमकी देत नाही. एकदा जर आता ह्या मुंबईच्या मोर्चात जर सरकारने काहीच दिलं नाही, त्यांचं जर ऐकलं, ओबीसीचं कोणाचं म्हणता तुम्ही ते 2-3 नेत्याचं, तर मराठीत जर लाट पसरली त्याला पैसे देईन करता येतं त्याला. त्याला काही आम्हाला ओबीसी आरक्षणात बसून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच ओबीसी आरक्षणात, कोणीच ओबीसी आरक्षणात आम्ही जाणार.